मिरज-मालगाव रोडवर वृद्ध महिलेला दुचाकीची धडक, जागीच मृत्यू. ड्रिंक अँड ड्राईव्हची घटना. मिरज-मालगाव रोडवरील अमननगर येथे मुलासोबत उपचारासाठी दवाखान्याकडे दुचाकीवरून जाणाऱ्या वृद्ध महिलेला मागून वेगात आलेल्या चार तरुणांच्या दुचाकीने धडक दिल्याने त्या ठार झाल्याची घटना घडली आहे. मृत महिला जोहराबी रशीद सौदागर, वय अठ्ठावन्न, राहणार बारगले प्लॉट, मिरज असे त्यांचे नाव आहे. सोमवारी रात्री उमर रशीद सौदागर हे आपल्या आईला उपचारासाठी मालगाव रस्त्याने मिरजेच्या दिशेने दुचाकीवरून घेऊन जात होते. यावेळी अभिषेक कांबळे, ओंकार कांबळे आणि त्याचे दोन अल्पवयीन साथीदार हे सुसाट वेगाने दुचाकीवर मागून येत त्यांनी सौदागर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात जोहराबी सौदागर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवी सोलनकर करत आहेत.
शहरातील ग्रामीण भागाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता मिरज मालगाव रस्ता, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते आणि त्या संदर्भात इथं कसल्याही प्रकारचे वाहतूक सुरक्षा नियमन पालन करून कसलेही गतिरोधक वगैरे इथं बसवण्यात आलेले नाही. याचीच परिस्थिती आज माझे रिलेटिव्ह ह्यांचा दुर्दैवी ॲक्सिडेंटल अंत झालेला आहे. या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक असून देखील कसल्याही प्रकारची इथं व्यवस्था शासन आणि प्रशासनाकडनं वाहतुकाच्या संदर्भात नियमावलीप्रमाणे केलेली नाही आहे. कुठेही सी सी टी व्ही आणि अशा प्रकारची उपाययोजना ह्या भागात केलेली नाही आहे. आणि आत्ता जे झालेले दुर्घटना आहे त्या दुर्घटनेच्या बाबतीत अशी प्राथमिक माहिती मिळते आहे की चालवणारे चार जण हे मद्यधुंद अवस्थेत होते. परिसरात असलेले मोठ्या प्रमाणात बार आणि दारूचे अड्डे ह्याचा सर्रास झालेली संख्या ह्याच्यामुळे हे असले प्रकार रोजनरोज घडत आहे. शासन आणि प्रशासनाला आमचे इथले स्थानिकांचे आणि आमची वैयक्तिक आमचे रिलेटिव्ह गेले ह्याचं दुःख आम्हाला सगळ्यांना आहे, पण यांना यांना आमची एक विनंती आहे की सदर या बाबतीत तुम्ही योग्य ती उपाययोजना केली वेळीच तर अशी घटना घडणार नाही. आज आमच्या घरातली एक व्यक्ती गेल्यानंतर त्या वेदना काय आहेत ते आम्हीच समजू शकतो, पण ह्याची वेळ तुमच्यावर येऊ नये. ह्या संदर्भात जर का तुम्ही उपाययोजना केलात तर भविष्यात हे चित्र बदलेल. आणि मुख्यत्वे करून ॲक्सिडेंट हे संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास झालेला आहे. यद्याप देखील त्या संदर्भातली जी प्रायोरिटीनं त्या बाबतीत कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई अजून झालेली दिसत नाही. आता काही पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी वगैरे आल्यात जे पंचनामा वगैरे करण्याचं काम करत आहेत, पण ज्या क्विक रिस्पॉन्स जो दिला गेला पाहिजे होता, जी अपेक्षा होती ती गेली नाही, हे आम्ही दुःख व्यक्त करतो. आणि भविष्यात देखील या बाबतीत जर का योग्य पद्धतीनं उपाययोजना झाल्या नाहीत या रस्त्यासंदर्भात तर आम्ही या इथल्या स्थानिकांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात लढा उभारू. सदर हा विस्तारित भाग मिरज शहराला जोडणारा प्रमुख मार्गाचा असणारा भाग आहे आणि ह्या भागात मोठ्या प्रमाणात शेती होत होती. आता हे प्लॉटिंगचं प्रमाण वाढल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात रस्ते ह्या मुख्य रस्त्याला कनेक्ट झालेले आहेत, पण जे रस्ते कनेक्ट झाल्यानंतर स्पीड ब्रेकर वगैरे इथं जे उपाययोजना केली पाहिजे ते झालेली नाही आहे आणि लोकवस्ती वाढत गेल्या, पण त्याचे त्या प्रमाणात त्यांना उपाययोजना, त्यांना सुविधा त्या मिळालेल्या नाहीत. भविष्यात जर काही ह्या अपघाताचे असले अपघात जर टाळायचे असतील तर मोठ्या प्रमाणात ह्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागेल आणि मोठ्या प्रमाणात नागरी सुविधा इथं उपलब्ध कशा होतील ह्या संदर्भात शासन आणि प्रशासनानं निर्णय घ्यावा.